Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
रायगड जिल्हा परिषद मराठी शाळा शिवणसई आंबे संरक्षण भिंतीचे पूर्ण बांधकाम दानशूर अभिनेता सन्माननीय श्री अतुल अग्निहोत्री मुंबई यांच्या सहकार्याने स्वखर्चाने करायचे आहे, असे त्यांनी स्वतः आश्वासन देऊन त्या कामाची पाहणी व उद्घाटन शनिवारी दिनांक आठ फेब्रुवारी रोजी सकाळी साडेनऊ वाजता ग्रामस्थांच्या उपस्थितीत केले. उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी स्वतः दानशूर अभिनेते सन्माननीय श्री अतुल अग्निहोत्री मुंबई व त्यांचे सहकारी आणि ग्रुप ग्रामपंचायतीतील दुंद्रेचे विद्यमान कर्तव्यदक्ष कार्यसम्राट सरपंच सन्माननीय श्री सुभेश शेठ भोपी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे दुंद्रेगावचे तरुणांचे आदर्श व्यक्ती महत्त्व असलेले श्री विजय यशवंत पाटील, ग्रुप ग्रामपंचायत दुंद्रेचे सदस्य तथा पनवेल तालुका मनसे उपाध्यक्ष श्री विश्वास पाटील, ग्रुप ग्रामपंचायत दुंद्रेचे माजी सरपंच श्री विठ्ठल पाटील, गावचे पोलीस पाटील व माजी सदस्य श्री अशोक पाटील तसेच अतुल साहेबांचे असिस्टंट श्री आशिष पाल साहेब यांची प्रमुख उपस्थिती लाभली.